AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा 2025 व मराठा बहुजन जोडो यात्रा या ऐतिहासिक उपक्रमाचा शानदार कार्यक्रम वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडला. सकाळी 10 वाजता प्रारंभ झालेल्या या सोहळ्याला नवी मुंबईसह विविध भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या रथयात्रेत मराठा समाजासोबत बहुजन घटक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेला, छत्रपती शिवरायांना अभिप्रेत असा प्रत्येक व्यक्ती मराठा या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमात प्रमुख अतिथींच्या उपस्थितीत जिजाऊंच्या विचारांचा जागर घडवण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी एकतेचा आणि सामाजिक समरसतेचा संदेश दिला. ही रथयात्रा केवळ एक सोहळा नसून समाज जागृतीची चळवळ आहे, असे मत आयोजकांनी व्यक्त केले. सहकार्य करणारे संघटनांचे मनपूर्वक आभार. मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, सकल मराठा समाज नवी मुंबई, शिवजन्मोत्सव सोहळा समिती नवी मुंबई, संभाजी ब्रिगेड व सर्व बहुजन संघटना नवी मुंबई. या कार्यक्रमाचा समारोप पुणे येथे होणार आहे.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. आज 28 एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा सेवा संघ प्रणित जिजाऊ रथयात्रा, मराठा बहुजन जोडो रथयात्रा हे जवळपास 4500 किलोमीटर अंतर पार करून येत आहे. आज ठाण्याहून नवी मुंबईत आणि नवी मुंबईत पनवेल आणि महाड मुक्कामी जाणार आहे. या रथयात्रेचे मुख्य उद्दिष्ट जे आहे ते आजकाल जे काही आपण पाहतोय सामाजिक तेढ किंवा जातीवाद किंवा हे जे आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आपण आपल्या महाराष्ट्राला आपण नेहमीच पुरोगामी महाराष्ट्र म्हणलेला, आपल्याला शिवा छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा वारसा आहे. त्यामुळं आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये पूर्वी कधीही जातीवाद किंवा असं काही वातावरण नव्हतं आणि आजही नाही. फक्त सोशल मीडिया किंवा मीडियाच्या माध्यमातून जे काही चित्र रंगवलं जातं आहे हे असं चित्र नाही आहे, हे दाखवण्यासाठी आणि सामाजिक ऐक्य, राष्ट्रीय एकता हे जपण्यासाठी ही रथयात्रा निघालेली आहे. आणि आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की सैनिक लोक आपल्या देशाचं संरक्षण तर करतच आहेत, पण आता कालचा जो काय पहलगाम इथं हल्ला झाला तो हल्ला नेमका जो होता तो आपल्या भारतीयावर होता, ना की कुठल्या धर्मावर होता. जो हल्ला होता ते आपल्या देशावर होता. तर त्या देशाच्या संरक्षणासाठी आपण आपली एकी तुटली नाही पाहिजे. तर त्यासाठी आपण जर देशामध्ये जर दुही निर्माण झाली आणि देशामध्ये जर समाजासमाजामध्ये ते निर्माण झालं तर देश एकसंध राहणार नाही. तर हा देश एकसंध राहिला तरच धर्म आणि पुढे जाती टिकतील. त्यामुळं आपण कुठलाही जातीवाद न करता सामाजिक प्रश्न हे सर्वांनी आपण टिकवले पाहिजे, सामाजिक एकी जपले पाहिजे आणि आपण सर्वांनी गुण्यागोविंदाने राहिले पाहिजे. राहिला प्रश्न महिला सुरक्षा वगैरे, नोकरी आहे, बाकी शेतकरी प्रश्न आहेत, ह्या सर्वांचे प्रश्न घेऊन ही रथयात्रा निघालेली आहे. आणि आपण ह्या रथयात्रेच्या माध्यमातून आणि परत आपण एकदा संदेश देऊया, सामाजिक एकतेचा आणि समरसतेचा संदेश देऊ आणि परत एकदा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र घडवू आणि देशाची अखंडता, एकता कायम टिकू ह्यासाठी आपण सर्वजण महाराष्ट्रातील जनता प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. नमस्कार, मी सरिता मोहन सोमवंशी, जिजाऊ ब्रिगेड नवीन मुंबई सचिव. खेडेकर साहेबांनी जनजागृतीसाठी जी रथ यात्रा चालू केलेली आहे 18 मार्च, आज 28 एप्रिल नवीन मुंबई येथे ऐरोली इथे आमची रथयात्रा येत आहे आणि जिजाऊंचं स्वागत करण्यासाठी आम्ही सर्व महिला इथे उपस्थित आहोत. आपल्याला मराठ्यांना सर्व समधर्मभाव सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचे आहे आणि आपल्याला सर्वांना एकत्र यायचे आहे. आज काळाची खूप गरज आहे. आपण त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आपण जिजाऊंनी जी शिकवण दिली ती शिकवण पुढे नेण्याचा प्रयत्न करूया. जय जिजाऊ,
जय शिवराय.
नमस्कार, मी मनीषा देसाई. आम्ही जिजाऊंच्या लेकी. जय जिजाऊ, जय शिवराय. ना झुकायचं ना वाकायचं, अन्यायाच्या विरोधात उलटून वार करायचा, सन्मानानं जगायचं आणि सन्मानानं मरायचं, ही आमच्या जिजाऊंची शिकवण. 18 पगड जातींना एकत्र घेऊन आत्ताचा जो जे देशामध्ये चाललेला आहे त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. ही एक रथयात्रा आहे जिजाऊंची, की सर्वांना एकत्र घेऊन आम्हाला चालायचं आहे. आजचा हा दिवस आमच्यासाठी सन्माननीय दिवस आहे जिजाऊंच्या लेकींसाठी. आज नवी मुंबईत ऐरोलीमध्ये जिजाऊंच्या रथयात्रेचं आम्ही स्वागत करत आहे आणि ही संस्काराची शिदोरी घेऊन आम्ही जिजाऊंच्या लेकी पुढे चालत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय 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 जिजाऊ,
जय शिवराय, जय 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 शिवराय,
जय भवानी,
जय शिवाजी.
नमस्कार, मी स्वाती सौदामिनी सतीश केत, नवी मुंबईची उपाध्यक्ष. आम्ही आज इथे नवी मुंबईकर ऐरोली नवी मुंबईत प्रवेश करणाऱ्या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी अगदी आनंद आणि उत्साहाने तयार होऊन इथे आलेलो आहोत. खूप आनंद होत आहे सांगण्यासाठी की आम्ही सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत पुरुषोत्तम खेडेकर साहेब.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रंजना संजय वानखडे, समाजसेविका. आज इथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली 18 मार्च 2025 पासून सुरू झालेली ही जिजाऊ रथयात्रा आज आपल्या ऐरोली नगरामध्ये सुद्धा येत आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व महिला इथे उपस्थित झालेलो आहे आणि जिजाऊ मातेचं आम्ही इथे स्वागत करणार आणि त्या रथाला आमचं नतमस्तक आम्ही होणार. आणि पुढे आम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतोय त्या त्या क्षेत्रामध्ये आमची जिजाऊ मातांनी दिलेले शिकवण आम्ही पुढे घेऊन आम्ही आमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही स्वाभिमानाने काम करणार आणि कुठल्याही अन्यायाला जुमानणार नाही आणि प्रत्येक व्यक्तीला कशा प्रकारे आम्ही हे देऊ शकतो, न्याय देऊ शकतो, त्या प्रकारे आम्ही पुढे पुढे काम करत राहणार. आणि आज इथे सर्व उपस्थित असलेल्या महिलांचे खूप खूप अभिनंदन. ज्या प्रकारे सर्वजणी उत्साहाने इथे एकत्रित आलो आहोत, त्याच प्रकारे आम्ही पुढेही पुढच्या वर्षी सुद्धा आम्ही याच प्रकारे सर्वजण इथे उपस्थित राहू अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा,
जिजाऊ संस्थेच्या माध्यमात जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आज संपूर्ण नवी मुंबईत एक आज एकत्रीकरणाची रथयात्रा काढलेली आहे. त्यांचा एक जिजाऊ संस्थेचा उद्देश आहे महाराष्ट्रात सामाजिक सर्व एकत्र राहिले पाहिजे व सर्व गुणागोविंदांना नांदले पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून सर्व चांगले उपक्रम समाजोपयोगी उपक्रम त्यांच्या माध्यमातून झाले पाहिजे, हे त्यांचं उद्दिष्ट आहे. त्यांना आमच्या सर्वांच्या तर्फे शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.